नमस्कार मित्रांनो, तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, मी जाकादेवीमध्ये गेलो. जाकादेवीमधून बस पकडून थेट गेलो तो म्हणजेच रत्नागिरी रेल्वे स्टेशनला. कारण का तर आज आपल्याला मुंबईला जायचं होतं. प्रवासाला जायचं म्हटलं की घरचे काय असे पाठवतच नाही, नेहमी भाकरी देतातच. तर भाकरी खाऊन घेतली. ते भाकरीसोबत होते ते म्हणजेच कांदा भजी, त्याचबरोबर चटणी. मी रत्नागिरीमध्ये आलो हे समजता सूरज आपला मित्र आपल्याला भेटायला आला होता रेल्वे स्टेशनवरती. खूप दिवसांनी आम्ही भेटलो होतो. गाडी येण्यासाठी अजून अर्धा तास बाकी होता, त्याआधी मी तिकीट काढून घेतली. प्लॅटफॉर्मवरती गेलो आणि आपल्या कोकण कन्या एक्सप्रेसचं आगमन झालेलं होतं. आपलं रिझर्वेशन नाही आहे आणि जनरल डब्यातून आपल्याला जायचं आहे आणि गर्दी खूप आहे, तर बसायला मिळेल का याची शंका होती. पण नशिबाने आपल्याला वरती बसण्यासाठी सीट मिळाली होती आणि अशा प्रकारे आम्ही आरामात बसून मुंबईपर्यंतचा प्रवास केला. 5:45ला मी दादरला पोहोचलो आणि या ट्रेनचा आज मेगा ब्लॉक असल्यामुळे 9:30च्या नंतर ट्रेन चालू होणार होत्या, म्हणून मी दादर बस स्टॉपवरती गेलो. तिथून थेट बस पकडून गेलो तो म्हणजेच विले पार्लेला. आजच्या दिवसापुरतं एवढंच. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.